नमस्कार मित्रांनो, आजच्या या दिव्य व्लॉगमध्ये आपण बोलणार आहोत अक्कलकोट निवासित श्री स्वामी समर्थ महाराजांच्या अद्भुत चमत्कारांबद्दल. स्वामींचं नाव घेतलं की मन शांत होतं. अक्कलकोट स्वामी समर्थ असं नाव उच्चारलं की अंगात पवित्र ऊर्जा संचारते. स्वामी समर्थ हे फक्त संत नव्हते, ते जगद्गुरू, त्रिकालदर्शी, सिद्धयोगी आणि भक्तवत्सल देव होते. आज आपण जाणून घेऊ स्वामींची उपस्थिती, त्यांची करुणा आणि त्यांनी केलेले काही चमत्कार जे हजारो लोकांनी अनुभवले आहेत. स्वामी समर्थ कोण होते? स्वामी समर्थ महाराज हे अक्कलकोटमध्ये 22 ते 24 वर्षे वास्तव्यास होते. लोकांची दुःखे, व्याधी, संकटे कमी करण्यासाठी ते नेहमी सिद्ध होते. त्यांचं एक वाक्य आजही लाखो भक्तांच्या मनात घर करून आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामींचं स्वरूप साधं सरळ पण तेजस्वी होतं. त्यांच्या नजरेतूनच लोकांना समाधान आणि आश्वासन मिळायचं. स्वामी समर्थांचे चमत्कार का खास आहेत? स्वामी महाराजांनी केलेले चमत्कार हे फक्त चमत्कार नव्हते, ते होते भक्तांच्या विश्वासाचे उत्तर. ज्यांचा विश्वास जसा तशी स्वामींची कृपा. कोणीतरी आजारातून बरा झाला, कोणाचे संकट दूर झाले, कोणाची अडलेली कामे पूर्ण झाली आणि कोणाच्या आयुष्यात शांती परत आली. आजार बरा करणारा चमत्कार एक थोडक्यात सांगते तुम्हाला. एक भक्त होता, नाव गोविंद. तो वर्षानुवर्षे एक गंभीर आजाराने त्रस्त होता. डॉक्टरांनी हात टेकले होते. एक दिवस स्वामी महाराजांकडे आला. त्यांनी त्याला पाहताच म्हणाले, तू काळजी करू नकोस, तुला काही होणार नाही. स्वामींनी फक्त एक नजर टाकली आणि आश्चर्य म्हणजे त्या भक्ताचा आजार दिवसेंदिवस बरा होत गेला. काही महिन्यात तो पूर्णपणे स्वस्थ झाला. हजारो लोक सांगतात, स्वामींचा प्रसाद, त्यांच्या पादुकांचे दर्शन आणि त्यांचं नाव घेतलं तरी रोगव्याधी कमी होतात. दुसरा चमत्कार तुम्हाला सांगते, संकटातून सुटका. एक व्यापारी मोठ्या कर्जात अडकला होता. घर चालवणं अवघड झालं होतं. त्याने स्वामी महाराजांची प्रार्थना केली. त्या रात्री त्याला स्वामींचे दर्शन झाले. स्वामी म्हणाले, उद्या तुला योग्य मार्ग मिळेल. दुसऱ्या दिवशी त्याला अचानक एक जुना ग्राहक भेटला. त्याने एक मोठी ऑर्डर दिली आणि त्याच्या आयुष्यातील आर्थिक संकट दूर झाले. आजही अक्कलकोटला जाणारे अनेक भक्त सांगतात, स्वामींची कृपा आली की जीवनाची दिशा बदलते. तुम्हाला अजून एक चमत्कार सांगते, केलेले संरक्षण चमत्कार. एका भक्ताचा मुलगा यात्रेसाठी जात होता. रस्त्यात अपघाताची शक्यता होती. आईने स्वामी महाराजांची पादुका त्यांच्या गाडीत ठेवल्या. गाडी घसरून मोठा अपघात होणार होता, पण चमत्कारिकरित्या ड्रायव्हरचं नियंत्रण झालं. मुलगा सुखरूप घरी आला. त्याची आई म्हणाली, माझा मुलगा तर स्वामींनीच वाचवला. अनेक लोक सांगतात, पादुका, फोटो किंवा नाव काहीही असो, स्वामी आपल्या भक्तांना संकटातून वाचवतात. अजून एक चमत्कार सांगते तुम्हाला, स्वप्नात येऊन मार्गदर्शन.
काही भक्त सांगतात की स्वामी महाराज त्यांना स्वप्नात येऊन मार्गदर्शन करतात. एक आई तिच्या मुलाच्या नोकरीसाठी खूप चिंताग्रस्त होती. दररोज स्वामींना प्रार्थना करत होती. एका रात्री तिला स्वामी स्वप्नात दिसले आणि म्हणाले, उद्या चांगली बातमी येईल. अगदी दुसऱ्या दिवशी मुलाला नोकरीचे पत्र आले. अशा हजारो घटना सांगितल्या जातात जिथे स्वामी महाराज स्वतः येऊन समाधान देतात. अजून एक चमत्कार सांगते, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, याची अनुभूती. स्वामींच्या या एका वाक्याचा चमत्कार असा की हे शब्द मनात आले की भीती जाते, मन शांत होतं आणि परिस्थिती सुधारायला लागते. एक भक्त रात्री जंगलातून जात होता, पण अचानक त्याला भारी भीती वाटू लागली. त्याने मनात स्वामींचं नाव घेतलं. काही सेकंदात त्याला जाणवलं की कोणीतरी शक्ती त्याच्या मागे उभी आहे. त्याला अपरंपार धैर्य मिळालं. तो सुरक्षित गावात पोहोचला. भक्त म्हणतो, त्या रात्री स्वामी माझ्या सोबत होते. स्वामी समर्थ महाराजांचे सार्वत्रिक संदेश तुम्हाला सांगते. स्वामी महाराजांनी चमत्कारांपेक्षा महत्त्वाचं काही दिलं, जीवन जगण्याचा मार्ग. त्यांचे मुख्य संदेश कोणते होते? भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जितके साधे राहशील तितके सुखी राहशील. भक्ती, सेवा आणि सत्य हेच खरे धर्म. अन्नदाता सुखी भव. स्वामी समर्थांचे चमत्कार हे त्यांच्या करुणेची आठवण करून देतात. आपण फक्त त्यांच्यावर विश्वास ठेवायचा, भक्ती ठेवायची आणि सद्वर्तनाने जीवन जगायचं. जेव्हा तुम्ही मनापासून म्हणता अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज, तेव्हा त्यांच्या शक्ती तुमच्या जीवनात परिवर्तन घडवायला सुरुवात करतात. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वामी समर्थ महाराजांची कृपा तुमच्या घरात, तुमच्या कामात आणि तुमच्या मनात सदैव राहो. आपण सर्वांनी भक्तीत राहावं, सकारात्मक राहावं आणि स्वामींच्या आशीर्वादात जीवन जगावं. श्री स्वामी समर्थ.